मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः बोलले आहेत की नाशिकची जागा शिवसेनेकडे असेल हेमंत गोडसे आज गिरीश महाजन यांची भेट घेतली दोन तारखेला माहितीचे उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत अर्ज दाखल करण्यासाठी काढण्यात येणाऱ्या रॅलीत मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी होतील दोन तारखेला अर्ज भरण्याच्या नियोजनावर आज चर्चा झाली आज रात्री किंवा उद्या दुपारपर्यंत नाशिकच्या जागेवर निर्णय होईल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः बोलले आहेत की नाशिकची जागा शिवसेनेकडे असेल महायुतीच्या उमेदवारांचे अर्ज भरण्याचं नियोजन आहे आणि म्हणून त्या कशा प्रकारे जास्तीत जास्त नागरिक म्हणजे नाशिक लोकसभा असेल किंवा दिंडोरी लोकसभा असेल जास्तीत जास्त नागरिक त्या ठिकाणी कसे सहभागी होतील यासाठीची चर्चा या ठिकाणी झाली आणि आम्हाला देखील निश्चित खात्री आहे का खूप साधारण पंधरा ते वीस हजार वीस ते पंचवीस हजाराच्या दरम्यान या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी लोक सहभागी होते पण उमेदवारीसाठी काय केलं सोडत नाहीये मंत्री गिरीश महाजन यांच्याकडनं आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणात बैठका घेण्यात आला आपली भेट झालेली आहे उमेदवारीच्या संदर्भात असं कुठलंही तोच उत्तर या ठिकाणी मिळत नाहीये तुम्हाला देखील आता या सगळ्या काळामध्ये कार्यकर्त्यांना फेस करावा लागतंय नाही मला असं वाटतं का महायुतीचा निर्णय महायुतीचे सर्वच राज्यातील ज्येष्ठ नेते या ठिकाणी एकत्रित बसून घेतायत शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक आलेली आहे तीन तारीख हे शेवटची अर्ज भरण्याचे आहे आणि जागा मला असं वाटतं चार पाच जागांवरती तिढा आहे आणि लवकरच तो आज रात्री किंवा उद्या दुपारपर्यंत निश्चित सुटून सर्वच जागा आज मुंबईची जागा जागेचा निर्णय झाला मुंबईच्या दोन्ही जागेंचा निर्णय झाला आता ठाणा नाशिक आणि पालघर मला असं वाटतं तीन जागांचा निर्णय आज रात्री किंवा उद्या दुपारपर्यंत निश्चित या ठिकाणी होईल एक महत्वाची बाब आहे की आपण गेल्या अनेक दिवसांपासून या सगळ्या संदर्भामध्ये काम करत आहे मात्र अशा पद्धतीचा विलंब आणि एकूणच जर परिस्थिती तर मोठी अडचण तुमची देखील झालेली आहे उमेदवार ठरत नाही या सगळ्या काळामध्ये मोठा प्रश्न या निमित्तानं महायुतीसमोर निर्माण झाला आहे मला असं वाटतं का महायुतीचा प्रचार हा गेले आपली एक तर निवडणूक एक शेवटच्या टप्प्यामध्ये आली आणि त्यानंतर महायुतीचा मला असं वाटतं का प्रचार घरोघरी पोहोचलेला आहे आणि म्हणून उमेदवार कोण त्यापेक्षा मोदी साहेबच महायुतीचे उमेदवार म्हणून निश्चित जनता त्या त्या ते उमेदवाराला त्या ठिकाणी मतदान करेल आप असा आपल्याला विश्वास आता या सगळ्या काळामध्ये तीन पक्षांचा तिढा होता मात्र सध्याची परिस्थिती बघितली तर यामध्ये एक महत्वाचा मुद्दा निर्माण आहे तो म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडे ही जागेचा असं बावनकुळे यांच्या भाजपने या प्रतिक्रिया मला असं वाटतं का या या संदर्भामध्ये नुकतंच आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी सांगितलंय ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेचाच उमेदवार नाशिक लोकसभा लढेल